विधानसभेसाठी बुधवारी मतदान आटोपल्यानंतर रात्री उशिरापर्यंत पोलीस बंदोबस्तात मतदान यंत्रे धामणगाव मार्गावरील तंत्रनिकेतन महाविद्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसह पोलिसांच्या उपस्थितीत ईव्हीएम सील करण्यात आले. त्यानंतर मतमोजणी स्थळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यवतमाळ विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भागात 250 तर शहरी भागात 177 अशा एकूण 727 मतदार केंद्रावर काल बुधवारी मतदान पार पडले. यावेळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष, क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी यांनी ईव्हीएम यंत्रे वाहनात टाकून धामणगाव मार्गावर शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात आणली. यावेळी सर्व मतदान यंत्रे स्ट्रॉंग रूममध्ये प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जमा करण्यात आली. त्यानंतर सदर स्ट्रॉंग रूम सील करण्यात आले. मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी होणार असल्याने सुरक्षा व्यवस्था म्हणून यवतमाळ शहर, अवधूतवाडी, यवतमाळ ग्रामीण व लोहारा पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यामध्ये एक पोलीस निरीक्षक व 2 पोलीस उपनिरीक्षक आणि 10 कर्मचाऱ्यांच्या 8 तासाप्रमाणे 2 शिफ्टमध्ये बंदोबस्त तैनात राहणार आहे. तसेच आंध्र प्रदेशचे स्पेशल पोलीस पथक व SRPFचे जवानही या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. पेट्रोलिंग पथकही सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट राहणार आहे. शिवाय स्ट्रॉंग रूम परिसरात 4 टॉवर उभारण्यात आले असून त्यावर शस्त्रधारी पोलीस 24 तास तैनात केले आहे. सीसीटीव्हीचाही वॉच मतमोजणी स्थळावर ठेवण्यात आला आहे. मतमोजणीच्या दिवशी आतमध्ये प्रवेशासाठी एक गेट तयार करण्यात आले असून येथूनच तपासणी करून प्रवेश दिला जाणार आहे. एकूणच कडेकोट सुरक्षा उभारण्यात आली असून याचप्रमाणे जिल्ह्यातील वणी दिग्रसमधील दारव्हा, राळेगाव, आर्णीतील पांढरकवडा, पुसद व उमरखेड येथेही मतमोजणी स्थळी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.